नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये पावसाची दुपारपर्यंत हजेरी लावलेली आहे, तर काही भागामध्ये ढगाळ वातावरणाचे स्वरूप हे दिसून आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सायंकाळी व मध्यरात्रीपर्यंत कोणत्या भागामध्ये पावसाचा कसा अंदाज राहील त्यासंबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तर चला सुरू करूया शेतकरी मित्रांनो पूर्व विदर्भकडून. तर पूर्व विदर्भ इकडे बघितले असता चंद्रपूरकडे सायंकाळी ढगाळ वातावरण राहून पाऊस हा भाग बदलत पडण्याची शक्यता आहे. आणि इकडे नागपूर, अमरावती इकडे बघितलं असता इकडे उष्णतेची लाट हे कायम आहे. आणि इकडे बघितलं असता शेतकरी मित्रांनो, वाशिम झालं, वाशिम या भागात, शेगाव भागात, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, लातूर या भागामध्ये भाग बदलत तुरळक व मध्यम स्वरूपाचा पावसाचे हे आगमन होणार आहे. इकडे अहमदनगर, पुणे, सातारा, अडकूज, सोलापूर, सांगली, वैजापूर, बागडकोट या भागात देखील चांगल्या पावसाच्या सरी हा बरसणार आहे व कुठं वादळी तर कुठं मध्यम स्वरूपाचा पाऊस हा हजेरी लावणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, इकडं समोर बघितलं असता नाशिक झालं, मालेगाव झालं, जळगाव झालं, शेगाव झालं, वाशिम झालं, छत्रपती संभाजीनगर झालं, या देखील भागामध्ये काही प्रमाणात पावसाचे वातावरण ढग हे तयार होताना दिसत आहे आणि इथं देखील पाऊस पडण्याची शक्यता आहे. तिकडे जर समुद्र समोर जर बघितलं असता सुरत, नंदुरबार, खंडाळा या भागामध्ये दुपारनंतर ढगाळ वातावरण राहणार आहे आणि इथं पावसाचा तेवढा काही अंदाज दिसून नाही राहिला. इकडे शेतकरी मित्रांकडून मुंबईकडे बघितलं असता मुंबईकडे सातारा, सांगली, वैजापूर, रत्नागिरी या भागामध्ये, पणजी झालं, या भागामध्ये काही प्रमाणात ढग तयार होत आहे, पण पावसाचे प्रमाण काही अधिक नाही आहे. पण पुणे, अडकूज, अहमदनगर या भागामध्ये, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये वादळी व मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पडण्याची शक्यता. इकडे शेगाव झालं, इकडे बघितलं असता चंद्रपूरमध्ये देखील भाग बदलत पावसाच्या सरी ह्या बरसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा झाला आजचा मध्यरात्रीपर्यंत अंदाज. हवामानात बदल झाल्यास परत आपण नवीन अंदाज या चॅनलवर देऊ. तोपर्यंत धन्यवाद.